कपडे हा विषय आहे की माणसाला आवश्यकच आहे. तो तो काय करतो, सण आला की काही ना काहीतरी घ्यायला पाहिजेच, हे त्या डोक्यात असतं. पण ह्या ऑनलाईनमुळे थोडासा फरक पडला आहे आम्हाला, पण आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आम्ही काय करतो, ग्राहकाला सेवा, कुठलाही व्याप जो कपड्याचा व्यापारी आहे त्यांनी एक जर डोक्यात ठेवलं की तू ग्राहकाला व्यवस्थित सेवा दे, ते आल्यानंतर त्याला बदलून दे, काय झालं तर कंप्लेंट घे, तर तुझं ती गिऱ्हाईक कुठं जात नाही. आज ह्या दुकानाला नव्वद वर्ष आली माझ्या, पस्तीस साली एकोणीसशे पस्तीसला माझ्या आजोबांनी चालू केलं. मला कधीही फरक पडला नाही आम्हाला. का तर आम्ही सेवा देत राहिलो. हीच प्रत्येकाने सेवा दिली ना, मी म्हणतो ऑनलाईनची भीतीच ठेवू नका तुम्ही, होणारच नाही तुमचं. तुम्ही तुमचं गिऱ्हाईक, आता ह्यांनी मगाशी सांगितलं, आमच्या इथे माझ्या इकडे येतात साहेब, माझ्या आजोबांचा जथ्था इथं काढला होता, मला बरं वाटतं. आजोबांचा जथ्था इथं काढला म्हणजे बरं वाटतं. मग त्या गिऱ्हाईकाला मी सोडत नाही. काय करू, पाच टक्के कमी करतो मी त्याला, दहा टक्के काय तुला काय कमी करतो. तर हे प्रत्येक व्यापाऱ्यांनी करावं, मग तुमचं गिऱ्हाईक जात नाही कोणी, कुठंच जात नाही साहेब. ते तो फिरणार आहे, त्याला चॉईस आहे. तुम्ही मगाशी म्हणला चॉईस आहे प्रत्येकाला, तो येणार, पण तो फिरून तुमच्याकडेच येणार. का? तो तुमचा प्रेमळपणा, तुमचं जे इन्व्हॉल्वमेंट, मी त्यांच्यात इन्व्हॉल्व असतो. आपण काय झालं आहे, कुठली मुलगी आहे, कधी लग्न, मी विचार, एवढं जरी आपण केलं ना बास, ते तुम्हाला अजिबात सोडत नाहीत बघा. एवढं प्रेमळ आहे आपलं माणूस, कारण तुम्ही तुमच्या घरात पोचताय डायरेक्ट. ते भीती ठेवू नका ते यायचे ऑनलाईनचे, काय फार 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 ते जास्त दिवस टिकणार नाही आहे साहेब.
नाही नाही काय आता आम्हाला सुद्धा.
ह्यांचा परा घे फिरणार घेण, त्या आपल्याला एक सवय झाली आहे साहेब की मी कुठं जातो, मला कुठं माझा मला मान आहे, मान आहे हां, ते लक्षात ठेवा.
बरोबर बरोबर बरोबर
आपण मानाला जपणारे लोक आहे. मी गेल्यानंतर समोरचा मला कुठला तर त्याला हे बघ मला कुठला बघ, मला रिस्पेक्ट दिला, तेवढं द्या साहेब, बाकी काही गरज नाही माणसाला. तुम्हाला सेवान तेवढं दिलं ना, त्याला मान दिला, तो तुमचं दुकान सोडत नाही. आज मी नव्वद वर्ष का राहिलो इथं आम्ही, आजोबा माझे शांताराम कृष्णाजी पंत वालकर उठले कसे हात जोडायचे. मला पहिल्यांदा एक पाच सहा वर्षात कसं तरी वाटायचं, हात कसं कसं जोडायचं, पण आता मी शिकलो, हात जोडला ना तो ॲटोमॅटिक आपला झाला बघा. एवढं करा बस बस, बाकी काही नाही. तुम्हाला काय करायचे करा. धंदा होतो जातो कमी हा सगळ्यात होणार ना, धंद्यामध्ये उतार चढाव आहेच आहे, पण त्याचं टेन्शन घेऊ नका. गिरायकाची सेवा द्या, तुम्हाला ॲटोमॅटिक येणार तुमच्याकडे. सेवा द्या तुम्ही. आता मी बराच वेळा दुकानात नसतो, ते भाऊ कुठे गेले, नाही मी नंतर येतो, मग ते मला मी सांगतो, अरे बाबा जा तिथं आहे ते, ते तसं ती नाळ आहे, ती जर तुम्ही जोडली ना खलास, तुम्हाला काही कशाचं बस.
हां, बोली चांगली पाहिजे काउंटरवर, सगळं व्यवस्थित होते, रिस्पेक्ट द्या.
दोन वेळा तुला काय घेतो काय नाही काय त्याच्याकडे जाऊन विचारायचं. आता हे कधीतरी येतात, मी येतो, काय घेताय आज काय, एवढं यांना जरी विचारलं ना ते म्हणजे यायला माझं लक्ष आहे मालकाचं, बरोबर. <laughs> एवढं डबा फक्त बस, मला ते टेन्शन नका घेऊ कुठल्या याचं, काय काय फरक नाही. आता काय झालं आहे, माणसाला वेळ नाही आणि थोडीशी स्टिचिंगचे म्हणजे थोडक्यात टेलर हा कमी होत चालला आहे.
बरोबर.
म्हणजे टेलरच्या घरामध्ये दुसरी पिढी यायला तयार नाही आहे, त्यांना पटकन पाहिजे. तर टेलर कमी झाल्यामुळे त्याच्याकडे लोड येतो, त्यामुळे लोड आल्यावर तो काय म्हणतो, नाही बाबा आता दिवाळीत मग मी दिवाळीनंतर या, मला शिवायचं दिवाळी. मग तो माणूस काय, तो म्हणणार आता मोरू दे, मी आपला रेडीमेड घेतो. त्यामुळं हे गिराईक रेडीमेडकडे डायव्हर्ट व्हायला लागलं. किंवा आता समजा एखाद्या लग्नाच्या दथ्याला आली लोकं, मला अर्जंट नवरदेवाला पण पाहिजे साडीवर काय, तर त्याला जर ते मॅचिंग असेल तर त्यासाठी रेडीमेड करायला लागतं. मग ते आम्ही त्या काळात बदललं, आम्ही रेडीमेड चालू केलं.
ठीक आहे की, ठीक आहे की, ठीक आहे.
मी स्वतःचं मत आहे, म्हणजे मी दुसऱ्याला विचारत नाही, की माणसाने व्यवसायाचं टेन्शन कधी घेऊ नये. तुम्हाला आलं गिराईक, ह्याला आलं, मला येणार. फक्त माझी नीती वाईट असेल, मी खोटं काहीतरी करायचं असेल तर माझ्या गिराईक येणार नाही.
बरोबर.
पण एक शर्ट शिवतो तर शर्टचा कॉलरवाला वेगळा, काच करणारा वेगळा, बटन लावणारा वेगळा, हे तीन चार जण त्याच्यात इन्व्हॉल्व असतात.
हो, आज करणार आहे. होय होय होय. इस्त्रीवाला.
पण ते काय झाले, कर्मधर्म संयोगाने थोडेसे टेलराच्या घरतेच सांगतात, म्हणजे आम्हाला कळतं की आमची दुसरी पिढी पुढं ते बसायला बघत नाही, त्याच्यामुळे थोडासा फरक यायला लागला आहे बघा.
बरोबर बरोबर
पण आता जर तुम्हाला, आता मी स्वतः मी स्वतः शिवून शर्ट घालतो, मी रेडीमेड घालत नाही, भले वेळी लागू दे. असे बऱ्याच जणांची नीती आहे की ते शि शिवून घालतात, त्यांना शिवून घालतात. पण आता नाईलाज आहे, आता सण उद्या आहे, मला शिवून मिळालं मी गेला रेडीमेड, आता रेडीमेड मला द्यायला पाहिजे त्यांना, म्हणून आम्ही रेडीमेड चालू केलं.
बरोबर. नाही, बरोबर बरोबर.
रेडीमेड रिस्पॉन्स चांगला आहे.
येस.
पण जे पारंपरिक गिऱ्हाईक आहे ते शिवूनच घालतं. ते आता माझ्याकडे दोन टेलर आहेत, ते म्हणतात दिवाळी ना दे दिवाळीनंतर, पण मी मला शिवून पाहिजे, असा आहे प्रकार.
बरोबर बरोबर. साहेब, तुम्ही खूप चांगलं सांगितलं की बारा महिने कोल्हापुरात दिवाळी आहे, म्हणजे असं नाराज होण्यासारखं, नैराश्य येण्यासारखं काय नाही.
नाही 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 कधीही नाही, कधीही नाही, कधीही नाही.
येस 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 येस.
मी स्वतः मान्य करतो, यांच्यावर मी ॲक्सेप्ट आहे की कधीही लोक आपली स्वस्त बसत नाहीत. पैसे आले की त्याची दिवाळी चालू, पैसे आले की दिवाळी चालू.
बरोबर.
आणि कसं झालंय दुसरं काय झालं, हां
भारत पाकिस्तान मॅच जिंकली तर दिवाळी करतात.
<laughs> दिवाळीपेक्षा मोठे.
दुसरं काय आहे, नाही नाही दुसरं काय, प्रत्येकाच्या घरातलं कोणतरी बाहेर आहे शिकायला, शिक्षणाला किंवा कमवायला, मग तो काय करतो, तिकडनं पाठवत असतो, ए माझ्या आईवडिलांना माझ्या पाठवत.
दिवाळीपेक्षा मोठी दिवाळी करतात.
मग त्या माणसाला काय, आपल्या इथं खर्च कमी आहे साहेब, आपल्या इथं भाजी स्वस्त आहे, स्वस्तही बऱ्यापैकी चांगली, फार स्वस्त आहे, म्हणजे स्वस्ताही आणि मरण स्वस्त आहे आपल्या इथं, फुकट मरण आहे, कुठं मिळत नाही.
कोल्हापूरला खूप छान सगळं आहे, सगळं आहे आणि भौगोलिकदृष्ट्या कोल्हापूर चांगलं.
दोन गोष्टी आपल्या इथं स्वस्त आहेत. हा कोल्हापूर, त्याच्यामुळं आपली लोकं काय खर्च काहीच नाही हो, भाजीचा खर्च वीस रुपये पंचवीस रुपये भरपूर, मग ते खर्च काय करायचे, मग ते कपडे सोनं काय मिळेल ते लोक खर्च करत असतात.
कोल्हापूर.
लक्षात ठेवा. फिरावं बाहेर पण मरावं कोल्हापुरात, ही एक म्हण आहे, मरावं कोल्हापुरात.
नाही नाही, शंभर टक्के, शंभर टक्के.
साहेब विचार करा, वैकुंठ स्मशानभूमी पुण्यातली, आज तुम्हाला जर गेला तर कमीत कमी प्रेत साध्या माणसाला सातशे ते आठशे रुपये खर्च आहे, त्याशिवाय तो शेणीला हात लावून देत नाही.
होय, घेतात,
आपल्या इथे लोक सहज शेणी घेतात, देतात, आणून देतात तुला.
आणून देतात, तिथं आणून लगेच आणून देतात.
हां, आपल्यासारखे व्यापारी आम्ही तर सांगतो किती कमी पडले आम्हाला सांगा, सांगा ना, असं आहे का कुठे जगा जगाने सांगा, सांगा तुम्ही.
ते वैशिष्ट्य.
ही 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 आपली वैशिष्ट्य आहे कोल्हापूरचं. भगवान व्यंकटेशाची जी प्रथम पत्नी आहे महालक्ष्मी, ती आपल्या इथं स्थापन आहे. स्थायी आता बघा लोक, तुम्ही आता बघितलं असेल ऑब्झर्व साहेब असे साहेब की तिरुपतीनंतर लोक इथे येतात दर्शन घ्यायला त्याचं का, तर त्याचं कारणच आहे.
मग ती आपल्या इथं बसली म्हणजे तुम्हाला पैशाची कधी कमी पडणार नाही, कधी पडणार.
केव्हा कमी पडणार
लॉकडाऊनमध्ये आम्हाला सुद्धा कधी फरक पडला नाही. मी चार महिने दुकान पण होतं, माझं पे पेमेंट सगळं जात होतं, मी कधी विचार केला नाही त्याचा. का तर बाबा नाही, काय काय आहे सगळ्यांबरोबर आपण काय सगळ्यांजवळ आपलं वाईट विचार करत बसला नाही. एक उदाहरण सांगतो साहेब, मी गणपतीच्या पिरियडमध्ये मी खरेदीला इंदोरला होतो. मी गणपतीच्या तिसऱ्या माझा दीड दिवसा गणपती असतो, मी खरेदीला बाहेर पडतो, इंदोरला होतो. इंदोरमध्ये विसर्जनाच्या म मिरवणुकीच्या दिवशी मी तिथं होतो. मला अत्यंत आवडलं काय माहिती का, कुठेही स्पीकर नाही, पारंपरिक वाद्य होती, पारंपरिक, कुठल्याही याच्यामध्ये स्पीकर नाही साहेब. मी ऑब्झर्व केलं की अतिशय, आणि ते हुरहुरून नाचत होते, त्या ढोल काय वेगळ्या प्रकारचं होते ते, पण स्पीकर नाही. मी म्हणलं हे बघा, हे काय काय प्रकार हा विचार. आज इंदोरचं बघा, इंदोरचं वैशिष्ट्य आहे, तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर ए वन शहर आहे आज, स्वच्छ पूर्ण मॉडेल शहर आहे. सर्वात बेकार सिटी होती. मी सहा वर्षापूर्वी गेलो होतो, इतकी बेकार, पण आज तुम्ही बघाल तर एक एक आयकॉन आहे इंदोर सिटी. तुम्ही यूट्यूबवर बघा, आयकॉन आहे. माझ्या इथे म्हणजे मी तुम्हाला आवाजाने सांगतो, माझ्या इथं माणूस लागला की तो अठ्ठावन्न वर्ष रिटायर होऊन जातो. कधीही तो मध्ये अन अनलेस अंटर कुठंतरी बाबा चांगले पैसे मिळाले किंवा तो एक्सपायर झाला, रिटायर्ड होतो. या वर्षी माझे तीन लोकं रिटायर्ड झाली, स्टार्टिंग एटी फोर, एक eighty five, eighty six retire झाले. साहेब गिराईक आपल्यापेक्षा हुशार असते, ते सांगते हे हे नको ते दे, गिराईक आपल्यापेक्षा हुशार झाले, हुशार आहे. आम्ही तुम्ही गंडवायला गेलं गिराईक गंडत नाही, ते थांबा म्हणते, बघून बघून येतो, मी सांगतो, तो आपल्यापेक्षा हुशार असतो. त्याला आता पूर्वी येडा होता, ते तो दहा ठिकाणी बघत असतो सगळं, यूट्यूबवर सगळं त्याला मिळतंय.